जय भारत जय संविधान. मी जोगीलाल सुरवाडे, मुख्य संपादक, TV24 National News. TV24 National न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भुसावळ तालुक्यातील विल्हाळा येथे महाविकास आघाडीचे रावेर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार श्रीराम पाटील यांची झंझावाती प्रचार रॅली निघाली. मी एक सर्वसाधारण माणूस आहे, मला शेतकऱ्यांची जाण आहे, मी राजकारणी नाही. चला आता कामच करूया, कामच आपला धर्म, कामच माझी जात, असे त्यांनी आवर्जून सांगितले. त्याचप्रमाणे विल्हाळे येथील माजी सरपंच अशोक सीताराम शिंदे यांनी आतापर्यंत आमच्या शब्दाला तडा जात गेल्या, आपण निवडून आल्यानंतर आमचे प्रश्न, आमच्या समस्या आपल्यापर्यंत पोहोचवू असे निर्भीड आणि ठामपणे सांगून आम्ही आपल्या पाठीशी आहोत असे सांगितले. या प्रचार रॅलीमध्ये माजी सरपंच अशोक सीताराम शिंदे, आकाश कुरकुरे, रुपेश पाटील, नारायण पाटील, विजय पाटील, संतोष सोनवणे आदी सहभागी होते. रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
मी आपल्याला कल्पना असेल, मी एक सर्वसाधारण माणूस आहे, सर्वसाधारण परिस्थितीत आलेला माणूस आहे, त्यामुळे सर्वांची जाण आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याची जाण आहे. आणि आज आयुष्यात बसू शकतो, पण तरीही मला पब्लिकसाठी, आपल्यासाठी काहीतरी जनतेसाठी काहीतरी करता यावं म्हणून मी बाहेर पडलो. आणि इथे राजकारण, मी राजकारणी नाही आणि राजकारण माझ्याकडे होणार नाही. त्यासाठी इथून आता राजकारणाला, एथिकल राजकारणाला सुरुवात होईल, चांगल्या राजकारणाला सुरुवात होईल अशी मला वाटते. कारण की आपल्याला कल्पना आहे, तू मला शिवाय दे, मी तुला शिवाय देतो आणि आपण पुढे जातो, आपण कसं तरी राहतो. आपल्याला तसं करायचं नाही आहे. तसं झालं आपल्याला काम करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी जाती पाती धर्माच्या पलीकडचा माणूस आहे. आजच्या त्या 5 वर्षात मी एक ब्रीद वाक्य बनवत होतो, सर्वांना सांगतो, चला आता कामच करूया, चला आता कामच करूया, कामच माझा धर्म, कामच माझी जात, कामच माझा धर्म, कामच माझी जात, कामच माझे कर्म, कामच माझे कर्तव्य. चला आता काम, या उक्तीनं आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मी आपल्या
शब्दाला तळाच कसं जात राहिले.
कधी बघितलंच नाही. 10 वर्ष तर सांगतो, 10 वर्षाचा काळ तर असा गेला या खासदाराचा की त्यांना कोणी पाहिलं
तुम्ही निवडून या, आमच्या काय समस्या आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार. तुम्ही सोडण्याचा प्रयत्न करत राहा.
मी निवडून
आल्यानंतरच ना मग.
आल्यानंतर आपल्याला सांगतो, आल्यानंतर तुम्हाला सांगतो, मी प्रत्येक गावात जाणार आहे. 6 महिने मी अभ्यास करेल पूर्ण संसदेचा. बघा, मी असं एकदम जलबाजी माणूस नाही आहे, पूर्ण अभ्यास करेल, ऑब्झर्व करेल. कारण तुमच्याकडे आल्यानंतर मला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे, तुमच्याकडे आल्यानंतर मला बोलता आलं पाहिजे किंवा त्याच्यावर मी हां अशा पद्धतीने काम करतो, मी ऑब्झर्व करेल. आणि 6 महिन्यानंतर प्रत्येक या पूर्ण मतदारसंघाचा मी दौरा करणार. आधी सांगितलं प्रत्येक गावात, कारण त्यांच्यावर तुम्हाला जर ओळख चालते तर तुम्ही त्यांच्याशी संपर्कात मत तुमचं चालतं की नाही? संपर्क का करू शकत नाही? त्यासाठी प्रत्येक माणूस महत्वाचा आहे.
संपर्क फक्त ठेकेदाराचा भाऊ, फक्त ते ठेकेदार लोक आहे ना, फक्त ते तो साधारण माणसाचं कोणी ऐकलंच नाही
अहो, 5 वर्षामध्ये
10 10
अजून.
एकदा खासदार आला नाही गावात.
10
म्हणजे त्या साधारण माणसाला किंमतच नाही दिली.
फक्त रागवाले
10 ते 50 50 गावांचं
आणि हे या
एकनाथ यांना
एक
जो पक्ष आहे ना, तो ठेकेदाराचा पक्ष आहे.
झाला.
50-50 गावांचं एक
आता ते काही बोलू नका बाकीचं.
नाही नाही, आता
वय बाकीचा बोलता कशाला?
आता फक्त मदत करा, आल्यावर काय करायचं ते नंतर पाहू.
ते झालं निवडून
त्यांचं
सर्वांनी एक नाही 90% मतदान लढे म्हणून झालं.
आणि तुम्हाला एक सांगतो मी की तुमचे प्रश्न चुकीचे नाही, पण आधीच्या राजकारणाने जसं वागलेत मला तसं वाईट वाटत नाही. ते चुकीचे नाही आहे, प्रश्न चुकीचे नाही, चुकीचे बरोबर आहे.
नाही त्यांनी.
एक मला बोलले की बा तुम्ही मला लिहून द्या की तुम्ही दुसऱ्या पक्षात जाणार, तर काय चुकीचं याच्यामध्ये? बाकीच्या म्हणतो नाही असं बोलू नको, काही चुकीचं तू बरोबर बोलला. ही परिस्थिती कशी चालू आहे, बरोबर आहे की नाही? तरी मी तुम्हाला आश्वस्त करतो, आपला विश्वास तोडणार नाही, एवढं नक्की सांगतो.